आचार्य आहेत यांनी देखील आपलं अनमोल अशा प्रकारचं सहकार्य आम्हाला दिलेले आहे. तसेच आमचे सर्व पाणी पुरवठ्याचे टँकरवाले, सर्व ड्रायव्हर मंडळींनी आपली अतिशय कष्टानं दिवस रात्र न पाहता अतिशय धावपळीनं पूर्ण शेतातून मळ्यातून अनेक ठिकाणाहून पाणी आलेले आहे. त्या सर्व टँकर पुरवठा करणाऱ्या त्या सर्वांना देखील गुरु महाराजांचा आशीर्वाद. आणि ते पाणी कोण्या ठिकाणी आहे, कशा प्रकारचं आणायचं यासाठी पाणी पुरवठ्याचा जो आमचा संच आहे त्या सर्व संचाचा देखील मनपूर्वक आभार, त्यांना देखील गुरु महाराजांचा आशीर्वाद. अतिशय अनमोल अशा प्रकारचं सहकार्य आम्हाला स्वयंसेवक मंडळीने देखील केलेले आहे. आपल्या हाऊस मौज या ठिकाणी असणारे कुठलेही न करता अगदी धावपळीमध्ये देखील सर्व स्वयंसेवक मंडळी अतिशय तत्परतेनं दिवसभर सर्वांची सुरक्षा करून वाडेकऱ्यांचं देखील काम केलेले आहे. त्या सर्व स्वयंसेवक मंडळीचे देखील मनपूर्वक आभार. तसेच आम्हाला दोन्ही वेळेला अतिशय सुंदर अशा प्रकारची टेंटची व्यवस्था केली. उन्हाच्या ठिकाणी सावली आणि रात्रीला देखील सुंदर अशा प्रकारचं टेंट, ज्या दोन्ही टेंट टेंट हाऊसचे देखील मनपूर्वक आभार, धन्यवाद. त्यासोबतच आम्हाला आरोग्याची व्यवस्था डॉक्टर दोन्ही डॉक्टर साहेब आणि अवधूत पाटील शिंदे या तिन्ही डॉक्टर साहेबांचं मनपूर्वक आभार. आणि ज्या ज्या ठिकाणी आम्ही थांबलो त्या सर्व शेतमालकांनी आपल्या उभ्या पिकाची नासाडी करून तुम्हा आम्हाला शेत उपलब्ध करून दिलं. आपलं कुठलंही या ठिकाणी असणाऱ्या शेताची किंमत न बघता तुम्हा आम्हाला त्या सर्व शेतमालकांनी आपल्याला जागा करून दिली, त्या शेतमालकाचे मनपूर्वक आभार, त्यांना देखील गुरु महाराजांचा आशीर्वाद. त्यासोबतच आपल्याला प्रत्येक ठिकाणी सुंदर अशी लाईटची व्यवस्था करणाऱ्या आमच्या या ठिकाणी असणाऱ्या विद्युत विभागाचा देखील मनपूर्वक आभार, ज्यांनी आम्हाला कुठलाही अडचण न येऊ देता सुंदर अशा प्रकारचं लाईटची व्यवस्था करून दिली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचे सर्व वाडेकरी मंडळी, नामा नाव जरी आम्ही दोन गावचं या ठिकाणी असणारे जाहीर केलेले असलं, शिकाची वाडी आणि माळकोटा यांनी तर आपण जिम्मेदारी घेतलेलीच आहे, पण त्यासोबतच आमचे बरेचसे मंडळी न सांगता आपल्या नावाचा उल्लेख न करता त्यांना अनमोल अशा प्रकारचं सहकार्य केलं. त्या सर्व वाडेकरी मंडळीचं देखील मनपूर्वक आभार, धन्यवाद. त्यासोबतच आपल्या यात्रेमध्ये टँकर ड्रायव्हर सोबत आपल्या मोठ्या भजनाची गाडी असेल किंवा जे गावाकडून आलेले वाहन आहेत त्यांनी आमच्या दिंडीची शिस्त कशाही प्रकारची न मोडू देता आपण व्यवस्थित सर्व ड्रायव्हर मंडळींनी आम्हाला सहकार्य केलं. आमच्या नियमामध्ये राहून आम्हाला महाराजांची जी आज्ञा आहे, महाराजांचं जे दिलेले मार्गदर्शन आहे, त्या गोष्टीचं सर्वात महत्त्वाची त्या डॉक्टर जे असलेले ड्रायव्हर आहेत त्यांचं देखील मनपूर्वक आभार, धन्यवाद. एक महत्त्वाची यासोबत एक सांगावंसं वाटतं मला, मी नांदेडहून का गावाकडे जात असताना काळाला एक ड्रायव्हर भेटला, आम्ही बहुतेक आमच्या पालखीमध्ये आहेत. त्यांनी त्यांनी अनुभव सांगितला की मला जबरदस्तीनं एका ड्रायव्हरच्या सोबत मी आलो पालखीमध्ये तुमच्या, आणि तुमच्या पालखीमध्ये आल्यानंतर मी सात दिवस इथला आनंद लुटल्यानंतर माझे पूर्ण व्यसन गेले. आणि माझ्या घरी मला दरवर्षी आग्रह राहतो की तुम्ही काही करा, इकडे कुठल्याही गाडीवर असाल तर ते काम सोडा आणि तुम्ही सात दिवस पालखीमध्ये जा, असा त्या एका ड्रायव्हर बंधूंनी मला अनुभव सांगितलेला आहे. त्यांनी इथं आलेले आहेत, त्यांचं नाव मला लक्षात नाही, मात्र त्यांनी इथं आलेले आहेत. असं जे ड्रायव्हर मंडळी आहेत त्या सर्वांनी व्यवस्थित आपले वाहनं इथपर्यंत आणून ज्या आपल्या गावाकडून आणलेले म्हातारी मंडळी असतील किंवा आमचे सगळे पारेकरी मंडळी असतील यांची व्यवस्था केली, त्या ड्रायव्हर मंडळीचं देखील मनपूर्वक आभार. आणि अतिशय पहाटे तीन पासून आमचे राहेरची मंडळी असतील किंवा सर्व पारेकरी मंडळी असतील, अतिशय उत्साहानं कसलाही कंटाळा न करता अतिशय मुक्कामाच्या ठिकाणी असेल किंवा आमच्या वाहनामध्ये असतील त्या सर्व पहारेकरी मंडळींनी अतिशय वेळेवर आपले पहारे देऊन हा कार्यक्रम अतिशय द्विगुणित केला. आनंदनामाचा हा गजर गगनापर्यंत या ठिकाणी असणारे पोहोचता केला. त्या सर्व पारेकरी मंडळींना देखील गुरु महाराजांचा आशीर्वाद, त्यांचे देखील या ठिकाणी असणारा मनपूर्वक आभार. सोबतच आपल्या समोर येऊन दैनंदिन महापूजा मांडणारी आमची महापूजेची जी मंडळी आहे त्या सर्व महापूजेची मंडळी, आमचे प्रभू पाटील असतील, तानाजी पाटील असतील, ते सर्व त्यांची मंडळी आहेत, सहकारी आहेत. त्या सर्व अतिशय वेळेवर आपला आपला येऊन महापूजेची विधी, कारण आपल्या संप्रदायाचं महत्व म्हणजे महापूजा आहे आणि ती विधी त्यांनी व्यवस्थित पार पडली, त्यांचा देखील मनपूर्वक आभार. आणि आपल्याला सर्व पंक्तीचे अन्नदाते, फराळाचे अन्नदाते आणि आपल्या नावाची नोंद करून भरपूर प्रमाणामध्ये अन्नदान केलेल्या सर्व अन्नदात्यांचे देखील मनपूर्वक आभार. त्याच्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या अन्नदानासाठी ज्यांनी स्वयंपाकासाठी सगळं साहित्य सप्लाय केलेले आहे आमची टीम, आमचे भीमराव पाटील असतील, दत्ता पाटील असतील, लोणचे आणि त्यांचे सर्व मंडळी, आमचे मार्गदर्शक रामजी पाटील आहेत, सर्व मंडळी आहेत ज्यांच्यामुळं आमचं कार्य न थांबता आहे त्या शिस्तीमध्ये कंटिन्यू चाललेले आहे, त्या सर्वांचे देखील मनपूर्वक आभार. आणि हे काम करण्यासाठी आपण जाण्याच्या अगोदर आमच्या ट्रॅक्टरचे जे ट्रॅक्टर आहे साफसफाई करणारं आणि त्या कार्यक्रमासाठी किंवा ही जागा आपण येण्याच्या आधी कशी होती, अतिशय नियोजनबद्ध जागेचं ज्यांनी नियोजन केलंय त्या सर्व मंडळींचं मनपूर्वक आभार. त्यासोबतच या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी अप्रत्यक्ष, प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष ज्या मंडळींनी आम्हाला सहकार्य केलंय त्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी झाला. आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार, धन्यवाद. आपल्याला गुरु महाराजांचा आशीर्वाद, आपलं सहकार्य अनमोल झालेले आहे, अशी साथ आम्हाला देत चला, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.